नमस्कार मित्रांनो, आज आपण मकर राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यातील मासिक rashifal पाहणार आहोत. या कार्यक्रमात आपण तुमच्या आरोग्य, शिक्षण, प्रेम, विवाह, भाग्य, करिअर, व्यवसाय आणि शनीच्या साडेसातीबद्दल चर्चा करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला काही अचूक उपाय देखील सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. आरोग्य. मकर राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिन्यात आरोग्याच्या दृष्टीने काही गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत. तेरा फेब्रुवारीपूर्वी तुमच्या आरोग्यावर लक्ष देणे आवश्यक आहे, कारण अष्टमेश तुमच्या पहिल्या घरात आहे. त्यामुळे काही प्रमाणात चिंता वाढू शकते, पण घाबरण्याची गरज नाही, कारण शनी चांगल्या स्थितीत आहे आणि साडेसातीसुद्धा लवकर संपणार आहे. तेरा फेब्रुवारीनंतर मात्र तुमचे आरोग्य सुधारण्याची शक्यता आहे. शिक्षण. शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. गुरु तुमच्या पाचव्या भावात आहे, जो ज्ञानाचा कारक आहे, त्यामुळे तुमचे शिक्षण चांगले होईल. बुध ग्रह तुमच्या दुसऱ्या घरात असल्यामुळे तुमची बुद्धी तीक्ष्ण राहील आणि ग्रहणशक्ती चांगली राहील. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर सूर्य तुमच्या पहिल्या घरात असल्यामुळे तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेम आणि संबंध. प्रेम आणि संबंधाच्या बाबतीत हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक आहे. तुमच्या प्रेम संबंधात यश मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखमय राहील. नवीन नाती जोडण्याची संधी मिळेल. नोकरी आणि व्यवसाय. नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने देखील हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. व्यवसायात वाढ होईल आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शनीची साडेसाती. शनीची साडेसाती लवकरच संपणार आहे, त्यामुळे तुम्हाला काही प्रमाणात दिलासाही मिळेल. त्यावर आपण उपाय पाहूयात. तुम्ही शनीची दे शनिदेवाची पूजा करा, गरीब लोकांना मदत करा, हनुमान चालिसा वाचा आणि एकंदरीत फेब्रुवारी महिना मकर राशीसाठी चांगला असण्याची शक्यता आहे. आपल्या मुलांबद्दल विचार करत असाल तर पंचम भावावरून त्याचा विचार केला जातो. पंचमेश शुक्र आहे आणि तो राहू सोबत आहे. शनी आणि शुक्राचा एक विशेष संबंध आहे. जसं की आपल्याला सर्व काही असूनही मी नाराज का आहे असा प्रश्न मनात येऊ शकतो. याचे कारण म्हणजे शनी आणि शुक्राचा संबंध. शनीची साडेसाती सुद्धा चालू आहे. इथे शुक्र आणि राहू सोबत असल्यामुळे तुमच्या जोडीदाराच्या मनात काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, कारण राहू हा छायाग्रह आहे. शुक्रासोबत असल्यामुळे तो मनात भ्रम निर्माण करतो. तुम्ही सर्व काही चांगले करत आहात, तुमच्या भावना शुद्ध आहेत, तरीही समोरच्या व्यक्तीला कमतरता जाणवू शकते, कारण शुक्र राहूसोबत आहे. पण शुक्र उच्च राशीत असल्यामुळे भेटीचे योग आहेत, प्रवासाचे योग आहेत. एकंदरीत सत्तर ते ऐंशी टक्के प्रेम जीवन चांगले दिसत आहे. फक्त सुरुवातीला थोडासा त्रास होऊ शकतो.
आता आपण वैवाहिक जीवनाबद्दल बोलूया. सप्तम भावात वैवाहिक जीवनाचा असतो आणि त्याचा स्वामी चंद्र आहे. चंद्र सव्वा दोन दिवसात बदलतो. मकर राशीच्या जोडीदाराबद्दल बोलायचं झाल्यास चंद्र सप्तमेश असल्यामुळे ते थोडे चंचल स्वभावाचे असतात. त्यांच्यात चौसष्ट कलाचं ज्ञान असतं, पण त्यांच्यात लवकर गोष्ट विसरण्याची सवयही असते, म्हणजेच मुडी स्वभाव असतो. ते जे काम करायला सांगतात ते करतात की नाही हे तुम्हीच मला कमेंट करून सांगा. त्यांचा मूड सतत बदलत असतो. बाकी वैवाहिक जीवन ठीक आहे. कधी खूप आनंदी दिसतील तर कधी अचानक शांतही होतील. बुधची दृष्टी सप्तम भावावर आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. गुरु त्रिकोणात आहे, त्यामुळे तुमचं वैवाहिक जीवनसुद्धा चांगलं आहे. पण काही वेळा जोडीदाराच्या मुडी स्वभावामुळे तुम्हाला त्रास होण्याची शक्यता होते. आता सर्वात महत्त्वाच्या विषयावर बोलूया, ते म्हणजे तुमचं भाग्य, करिअर आणि व्यवसाय. नवम भाव भाग्याचा असतो, जेथे केतू विराजमान आहे. कर्मस्थानाचा स्वामी बुध आहे. बुध तुमच्या पहिल्या घरात आहे आणि अकरा फेब्रुवारीला तो दुसऱ्या घरातही जाईल. ही खूप चांगली गोष्ट आहे. तुमच्या भाग्यात बदल होणार आहेत आणि चांगले बदल होणार आहेत. एकंदरीत तुमच्यासाठी चांगला काळ येणार आहे. फक्त सकारात्मक राहा. बुध चांगला असल्यामुळे तुमच्या भाग्यात नक्कीच चांगले बदल होतील. तुमच्या जन्मकुंडलीनुसार, तुमच्या राशीनुसार तुम्ही काहीही करू शकता. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर आता चांगली वेळ आहे, कारण शुक्र तुमच्या भाग्यस्थानात आहे आणि गुरुची दृष्टी सुद्धा तुमच्या भाग्यावर पडत आहे. त्यामुळे भाग्य तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही जे काही करण्याचा विचार करत आहात ते आता करू शकता, कारण तुमच्यासाठी चांगली वेळ आहे. तुमच्या करिअरबद्दल बोलायचं झालं तर शुक्र तुमच्या तिसऱ्या भावात आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही खूप मेहनत कराल आणि तुम्ही कामांमध्ये खूप लक्ष द्याल. राहू सोबत असल्यामुळे काही लोक तुमच्या कामात अडथळेही आणू शकतात. तुमच्या कामात काही प्रमाणात अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतात, पण शुक्र तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्ही तुमचे काम व्यवस्थित कराल. तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करून ते पूर्ण कराल. बुध तुमच्या लग्नस्थानात आहे आणि सूर्य बुध एकत्र असल्यामुळे तुम्हाला यश मिळू शकतं. तुमची प्रतिष्ठा वाढू शकते. तुम्हाला समाजात मान सन्मान मिळू शकतो. ज्यांच्याकडे नोकरी नाही, ज्या लोकांना नोकरीची आवश्यकता आहे त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. सूर्य लग्नस्थानात असल्यामुळे तुम्हाला मुलाखतीतही कोणीही हरवू शकत नाही. तुम्ही मुलाखतीमध्ये नक्की यशस्वी व्हाल. आता व्यवसायाबद्दल बोलूयात.
व्यवसायाच्या दृष्टीने बुध तुमच्या दुसऱ्या घरात येणार आहे, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होईल, आर्थिक फायदा होईल आणि अकरा फेब्रुवारीनंतर तुमच्या धनात वाढ होईल. तुमच्या आर्थिक स्थिती सुधारेल. सूर्य तुमच्या पहिल्या घरात असल्यामुळे थोडा राग कंट्रोलमध्ये ठेवा आणि आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. तुमच्यासोबत काम करणाऱ्या लोकांची काळजी घ्या, त्यांच्या गरजा लक्षात घ्या आणि सकारात्मक राहा. तुमचा व्यवसाय खूप चांगला होईल. तुम्हाला व्यवसायात नक्कीच फायदा होईल. त्यासाठी काय उपाय करावे लागतील, चला तर मग ते आधी जाणून घेऊयात. सर्वात आधी तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यासोबतच तुम्हाला शनीचा बीज मंत्र करायचा आहे आणि तो बीज मंत्र म्हणजे ओम प्राम प्रीम प्रोम शनिश्चराय नमः. तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा करायचा आहे आणि उगवत्या सूर्याला तांब्याच्या लोट्यातून अर्घ्य द्यायचा आहे, जे तुमच्यासाठी खूप चांगलं राहील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ मकर राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.